Breaking news, breaking news. Daryapur Amravati रोडवरील लखापूर फाट्याजवळ भीषण अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. दोन जण जागीच ठार झाल्याची माहिती आहे. तीन जण गंभीर जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळताच गोपाल पाटील अरबट रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी तत्काळ धाव घेतली व मयत व रुग्णांना जखमी रुग्णांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यावेळी मतील गोपाल पाटील अरबट, राहुल भुंबर, हेमंत नेमाळे, सागर गेठे, राहुल सोळंके, रोहित बाहेसकार यावेळी यांनी जखमी व मृतांना मध्ये टाकून उपजिल्हा रुग्णालयात पुढील उपचाराकरता दाखल केले आहेत.